महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. बुधवारी पहिला पेपर झाला, त्यानंतर दुसरा पेपर आज होत आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागाकडून भरारी पथके, बैठी पथके याशिवाय पोलिसांचा फौजफाटाही तैनात केला आहे. मात्र तरीही बारावीच्या पेपरला कॉपी पुरवण्यासाठी आगळी वेगळी शक्कल लढवल्याचं समोर आलं आहे. बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी भाऊ चक्क पोलीस बनून परीक्षा केंद्रावर पोहोचला होता. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज जरूर फॉलो करा. याबाबत मिळालेली माहिती अशी की अकोला जिल्ह्यातल्या पातूर शहरातील शहाबाबू उर्दू हायस्कूलमध्ये बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. एकवीस फेब्रुवारीला इंग्रजीचा पेपर होता. या पेपरला पोलिसांच्या गणवेशात एक जण आला होता. कॉपी पुरवण्यासाठी आलेल्या तोतया पोलिसाचं बिंग फुटल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलं. अनुपमन मदन खंडारे असं त्याचं नाव आहे. बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी अनुपम खंडारे पोलिसाच्या गणवेशात परीक्षा केंद्रावर आला होता. त्याचवेळी पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे ताफ्यासह परीक्षा सेंटरला बंदोबस्ताला पोहोचले. तेव्हा अनुपम खंडारे हा सुद्धा तिथेच होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना पाहताच तोतया पोलीस बनलेल्या अनुपमने सॅल्यूट केला. सॅल्यूट करताना पोलिसांना त्याच्यावर संशय आला. अनुपमने घातलेला गणवेश, त्यावर असणारी नेमप्लेट चुकीची असल्याचं लक्षात आलं. जेव्हा त्याची चौकशी करण्यात आली तेव्हा त्याच्याकडे इंग्रजीच्या विषयाच्या कॉपी सापडल्या. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.